तीन मार्च रोजी राज्यातील सर्वात मोठा रास्ता रोको होणार आहे. त्यामुळे या दिवशी सकाळी असलेले विवाह सोहळे संध्याकाळी ढकलण्याचा प्रयत्न करा, असे आवाहन मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मराठा समाजासह इतर सर्व समाज बांधवांना केले आहे. मराठा आरक्षणाचे विधेयक मंगळवारी सभागृहात संमत झाले. मात्र सगेसोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत. त्यामुळे येत्या चोवीस तारखेपासून राज्यभरात रास्ता रोको केला जाणार आहे. सकाळचे दहा वाजून तीस मिनिटे ते एक वेळेतच रास्ता रोको. यावेळी जरांगे यांनी मराठा समाजाला चोवीस तारखेपासून होणाऱ्या रास्ता रोकोबाबत आवाहन केले आहे. ते म्हणाले, राज्यभरात आणि प्रत्येक गावात चोवीस तारखेपासून सरकारला निवेदन देण्यासाठी रस्ता रोको केला जाणार आहे. यासाठी बैलगाड्या, वाहने घेऊनही सहभागी होऊ शकता. तसेच पेपर असलेल्या विद्यार्थ्यांना अडचण येऊ नये यासाठी सकाळचे दहा वाजून तीस मिनिटे ते एक या वेळेतच रास्ता रोको केला जाणार आहे. नाहीतर दिवसभर हा रास्ता रोको केला गेला असता, असे जरांगे म्हणाले.